नवरी मिळे हिटलरला. पुढील प्रोमोमध्ये रेवती दुर्गाला म्हणते, ये आतमध्ये. दुर्गा रेवतीच्या रूममध्ये जाते आणि दार लावून घेते. कालिंदी बाबांना म्हणते, अहो हे काय चाललंय? ते म्हणतात, कालिंदी त्यांना जे काय बोलायचं ना ते बोलू दे. कालिंदी म्हणते, पण काय बोलायचं असेल आणि का आल्या त्या? नाही म्हणजे रेवू आणि यशच्या लग्नामध्ये काही विघ्न नको, काही झालं ना हे लग्न व्हायलाच पाहिजे. दुर्गा म्हणते, कुठे निघालीस? एजेंना भेटायला. रेवती म्हणते, हो. दुर्गा म्हणते, का जायचं? ती म्हणते, मला एजेंनी भेटायला बोलवलं. दुर्गा म्हणते, तिथे जाऊन काय सांगणार? माझं यशवर प्रेम आहे. आता रेवती शॉक होते. दुर्गा म्हणते, कुठल्या तोंडाने सांगणार आणि काय सांगणार? तुझं यशवर प्रेम आहे की विक्रांतवर? आता रेवती हादरते आणि खाली मान घालते. दुर्गा म्हणते, तुला लाज नाही वाटली माझ्या भावाला फसवायला? नाही म्हणजे तुमच्या बहिणींचा तो धंदाच आहे हे माहिती आहे आम्हाला, पण यामध्ये माझा भाऊ इन्व्हॉल्व आहे आणि तुझ्यापासून त्याला वाचवणं हे माझं कर्तव्य आहे. आता दुर्गा रेवूला खूप काही बोलते आणि म्हणते, आता एजेंनी भेटायला बोलवलं ना तर जायचं आणि स्पष्ट नकार द्यायचा की यशवर तुझं अजिबात प्रेम नाही. तू जर असं सांगितलं नाही तर मी एजेंना तुझ्या आणि विक्रांतचे फोटो सगळ्या घरासमोर दाखवेल. रेवू म्हणते, प्लीज असं काही करू नका, तुम्हाला माहीत नाही तो विक्रांत खूप वाईट आहे. मला मान्य आहे मी त्याच्यावर प्रेम करत होते, पण त्याचं लग्न झालेलं आहे हे मला माहीतच नव्हतं. जेव्हा मला कळालं तेव्हा मी त्याच्याशी नातं तोडलं, पण तो राक्षस होता राक्षस. मला त्रास देण्याची त्याने एक पण संधी सोडली नाही. माझी ताई आणि एजे होते म्हणून मी या संकटातून बाहेर पडले, पण खरं सांगते यशवर माझं खूप प्रेम आहे. दुर्गा म्हणते, ते आता विसरायचं, तुझ्यासारखी मुलगी मला माझ्या घरात नको आहे. खरं तर तुझी बहीण पण नको होती, पण ती आम्हाला फसवून आमच्या घरात शिरली. पण आता मी तुला शिरू देणार नाही आणि तुझं आणि तुझ्या बहिणीचं भलं ह्यामध्येच आहे की एजंटला सांगायचं माझं यशवर प्रेम नाही. एजे घरी येतो. लीला म्हणते, एजे मी सांगितलं होतं ना त्या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे. एजे म्हणतो, लीला त्या दोघांनी पण सांगितलं आमचं एकमेकावर प्रेम नाही आहे. लीला म्हणते, असं कसं, असं का सांगितलं त्यांनी? एजे सगळ्यांना बोलवतो आणि म्हणतो, श्वेता आणि यशच्या साखरपुड्याची आपण आता तयारी सुरू केली पाहिजे, त्यांचा साखरपुडा झालाच पाहिजे. पण लीलाला आठवतं कालिंदीचं बोलणं, यश आणि श्वेताचा साखरपुडा मोडलाच पाहिजे. लीला म्हणते, हो मावशी आई. लीला म्हणते, एजे मी आता बघतेच तुम्ही श्वेता आणि यशची एंगेजमेंट कशी करता. एजे म्हणतो, इनफ, दोघांची एंगेजमेंट होणारच. लीला बोटकर म्हणते, मी पण बघते, मी तुम्हाला चॅलेंज देते की मी यश आणि श्वेताची एंगेजमेंट होऊच देणार नाही. तिच्या बोलण्यावर दुर्गा चांगलीच हादरते. लीला म्हणते, रेवू आणि यशला त्यांचं प्रेम मी मिळूनच देणार, मी त्या दोघांना कधीही वेगळं होऊ देणार नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.